शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय अखिलदादा जमीलदादा यांच्या दावणीला, म्हणजे यांचे वडील गफ्फूरदादा यांच्या दावणीला. ते आता स्वर्गवासी झाले मित्रांनो, पण त्यांचा जो वारसा आहे ते अखिलदादा आणि जमीलदादा पुढे घेऊन चाललेले आहेत. जसा त्यांचा व्यवहार होता बाजारामध्ये, जसा त्यांचा स्वभाव होता, जसं शेतकरी त्यांना मानायचे मित्रांनो, तसाच व्यवहार ते पुढे घेऊन चाललेले आहेत. तर आज त्यांनी 3 बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे. जापी गावामध्ये त्यांची दावण असते आणि धुळे बाजारामध्ये पण त्यांची मंगळवारच्या दिवशी दावण असते मित्रांनो. तर अखिलदादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
काय 7-8 बैल बाकी घरची
7-8 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आहे आपली आजची?
ते घाटावरची, बाकी खेड्यापाड्याची.
घाटावरची खरेदी आणि बाकीची खेड्यापाड्याची खरेदी. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कशी करता आपण?
रोख बी होते, उधार बी होते.
रोख पण होतो, उधार पण होतो.
100% उधारच बिल जाते आपले.
माणूस जाणून व्यवहार करता आपण.
माणूस ओळखीचे राहिला तर 2 दिवस आकलून पैसे भेटतात.
बरोबर. परिचयाचे ओळखीचे आले तर व्यवहारमध्ये उधार पण होऊ शकतो. आपली जापी गावामध्ये पण दावा नसते, शेतकरी तिथं पण गेला तरी त्या ठिकाणी आपल्याला जोड्या वगैरे भेटणार आहेत. बरोबर. ही जोडीची काय लावली मग आपण?
यांची 65,000 आहे.
सांगायला 65 आणि द्या घ्यायला 58 पर्यंत होणार आहेत.
हो, 58ला देऊन टाकू त्यांना. दोन्ही कांदे आकलायचे, मारते पाठी फिरे राहिली वापिस.
हो, वापिस पूर्ण गॅरंटीचे बैल आहे म्हणजे.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे. शेतकरीला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या असतात मित्रांनो. व्यवहार चांगला आहे त्यांचा आला. हे जोडीचे
यांचे 1.25 आहे.
1,25,000 द्या घ्यायला 6-7.
हो, 7-7 7-7.
काय कोणी मागणी केली?
नाही, आत्ता आले बैल.
बरोबर. आता अजून आलेले, आता आलेले ते.
हा, आत्ता आले थोडी टाइम.
दाताला कसे दोघे?
6-7 ला
दाताला हे 6-6 दात. काय गॅरंटी असणार दोघांची?
सगळे आहोत पाड्याची गॅरंटी. हो, मार्के पाठी राहिले वापिस.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
2-4 हजार फरक.
या जोडीचे
हो, याला याचे 61,000 सांगतो.
किती? सिंगल आहे का?
हा, 61.
सांगायला 61 आहे.
हा, हो, मागून आलं त्याला 45.
आणि द्या घ्यायला? द्या घ्यायला 50 पर्यंत मागताय बाजारामध्ये, 45 पर्यंत.
नाही, 45.
आणि दाताला कसा या?
6 लाख.
दाताला 6 दाती. गॅरंटी माहिती?
फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, आकलून दोन्ही कांदे आकलायची तेव्हा पैसे आणायचे.
मार्के बसेचे बरोबर. हा गावरान आहे का?
गावरा त्याची 35.
काय ऑफर आहे मग? सांगायला 35, द्या घ्यायला
हो, याला मागून आहे 27.
27 पर्यंत मागतायत. आणि द्यायला मग कसं होईल?
हो, देऊन टाकू 28, 28.5.
28 पर्यंत द्यायचं आहे आपल्याला. दाताला कसं आहे?
याला पुरा झाला.
दाताला पूर्ण आहे. याची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
फुल गॅरंटी, सगळे गॅरंटी.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहे स्वतः. बरोबर. तर मित्र
पैसे दिल्यावर काय यायला झालं तरी बिल बदलवून देऊ, काय करणार.
तरी बैल बदला करणार आहे आपण. बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण अखिल दादा जमील दादा यांचा मोबाईल नंबर टाकलेला असतो मित्रांनो. व्यवहार खूपच चांगला आहे. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. फैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
10 बैल दादा.
10 बैल आणलेले आहेत.
हो, हे लासूर स्टेशनची.
कुठली खरेदी? लासूर स्टेशनची.
हो, हा धुळे बाजार मंदी आहे.
सध्या काय बाजार कसे आहेत आपले? मंदीवर आहे सध्या.
हो, आता भरला बाजार.
आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते.
हो हो
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोड्या वगैरे भेटणार आहेत.
हो.
बरोबर. एक नंबर जोडीची काय लावली किंमत?
हे 6-7 आहे हो.
सहा सहा दात. काय किंमत?
95 सांगायचे, 85ला फायनल द्यायचे.
बरोबर. 85ला फायनल द्यायच्यात.
हो.
दाताला सहा सहा दात.
सहा सहा आहे दोघं.
काय गॅरंटी मग?
गाडा वखराची मार्के बच्याची सेम आहे दोघं.
एकदम सेम आहे.
हो, सर्व गॅरंटी, सर्व मालक
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. जोडी पहा मित्रांनो, जोडी चांगली खिल्लार जाते. पैजू शेठ आणि टिंगू शेठ मित्रांनो यांची प्रॉपर दावण असते.
आवरण आहे दोघं.
शेतकरी कधी पण आला तर धुळे मार्केटमध्ये नेहमी तुम्हाला जोड्या भेटणार आहेत. ही जोडीचे
हे जोडीचे 85 फक्त.
फक्त 85.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ.
द्या घ्यायला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो हो, सहा सहा हे बी.
दाताला दाताला सहा सहा दात.
हो, सर्व गॅरंटी गाडा वखरची.
गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो हो, यांची सांगायची 70 आहे फक्त, 65,000ला फायनल आहे.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर बरोबर. 65ला फायनल, सांगायला 70 आणि द्या घ्यायला
हो हो, 2-3 हजार कमी करून देऊ अजून.
2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, कर दादे गाडा वखरची गॅरंटी, मद्रासी दोघं.
गॅरंटी मग
हो, 65ला फायनल आहे.
मद्रासी हे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. 65ला फायनल आहे.
हो, यांचे सांगायचे 70 आहे फायनल.
ये सांगायला 70 फायनल आहे.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ.
बरोबर.
हो, कर दाते ते बी गाडा वखराची मार्के बच्याची गॅरंटी.
दाताला मग गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
हो, हे दोघं माडवी.
हे बाजूचे असं आहे का? आज काय ऑफर नाही का?
हा ऑफर येऊ राहिले ऑफर जरा.
<laughs> ऑफर येऊ राहिली का आता सीझन मध्ये?
हो, 55 सांगायचे फक्त, 51ला देऊन देऊ फायनल.
बरोबर. द्यायला 51ला देऊन टाकायचे आपल्याला.
हो हो, दोघं मावी फक्त कर दादे.
55 सांगायचे आहेत. दाताला हे दोघे मावडी मित्रांनो, दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. पैजू शेट टिंगू शेट यांचे प्रॉपर दावा नसते. जर कोणाला जोड्यावर घ्यायचं असेल तर या खरेदी करा. व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये. इकडे पाहू शकता आपण खिल्लार जातीचे बैल आलेले आहेत. तर पैजू दादा आपलं नाव आणि नंबर सांगा.
आपला पैसे शेट टिंगू शेट 8329651512.
बरोबर.
हो हो.
8329651512 त्यांचा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
बाबा तिकडे.